नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? चला तर मग आज बनवूया इथे आपण मस्तपैकी अशी सोनपापडी. त्यासाठी इथे मी एक कप साखर घेतलेली आहे. आता त्याच कपाने इथे मी घेते अर्धा कप पाणी, ते आपल्याला यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स कर. आता हे जे आहे मिश्रण ते आपण साईडला ठेवून द्यायचं आहे. इथे घ्यायचं आपल्याला दुसरा पॅन. आता या पॅनमध्ये ह्याच कपाने आपल्याला एक कप मैदा टाकून घ्यायचा आहे. तर इथे टाकून घ्यायचं आपल्याला ह्या हा अर्धा कप जो आहे तो बेसन पिठाचा घेतलेला आहे आपण. हे दोन्ही मिक्स करून घ्यायचे छान आपल्याला. छान मिक्स केलं, यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला आता तूप. इथे टाकून घ्यायचं आपल्याला हे दोन चमचे साजूक तूप टाकून घेतलं आहे मी. आता आपल्याला गॅसवरती ठेवायचं हे साखरेचं पाक तयार होण्यासाठी आणि त्यानंतर या गॅसवरती ठेवायचं आपल्याला हा मैदा आणि बेसन छान असं आपल्याला भाजून घ्यायचं. आता इथे छान म्हणजे खूप जास्त पण आपल्याला हे मिश्रण भाजायचं नाही आहे, हलकंसं त्याचा सुगंध यायला लागला की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. चला तर मग हे आता आपण सगळं मिश्रण भाजून घेऊया. हे बघा, आपलं जे पीठ आहे ना मस्त असं छान भाजलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता हे जे भाजलेलं पीठ आहे ना ते आपल्याला काढायचं आहे या चाळणीमध्ये आणि छान असं व्यवस्थित ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता हे जे चाळलेलं पीठ आहे आपल्याला साईडला ठेवायचं आहे. आता हा जो आपण इथे साखरेचा पाक तयार होण्यासाठी ठेवला होता ते बघूया. साखर जी आहे ती पूर्ण अशी वितळलेली आहे यातली, बघू शकताय तुम्ही इथे. हे बघा, आता गॅस आपल्याला मोठा करायचा आहे आणि छान त्याला असं मिक्स करत राहायचं, हलवत राहायचं आहे सारखं. हे बघा, अशा पद्धतीने असं छान उकळी आली पाहिजे त्यामध्ये अशी, अशा पद्धतीने त्याला. आता याचा ना आपल्याला छान असा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर इथे टाकायचं आपल्याला एक चमचा पूर्ण भरून असा लिंबाचा रस, पूर्ण एक चमचा टाकला आहे मी. आता याला छान असं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी घेतलेला आहे हा पॅन, ह्याला लावून घ्यायचं आपल्याला साजूक तूप, असं पूर्ण व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे.
यामध्ये आपल्याला मग पाक जो आपण तयार करतोय तो टाकायला. आता आपल्याला ना इथे हा जो पाक आहे तो चेक करून घ्यायचा आधी, आपला पाक जो आहे तो तयार झाला आहे की नाही. इथे घेतलेला आहे मी वाटीत पाणी आणि यामध्ये पाक टाकून घ्यायचा आहे. हे बघा, अजून तर नाही झाला आहे तयार, हलकासा झाला आहे काहीतरी. हे बघा, हलकासा त्याचा गोळा तयार झाला आहे. अजून एक दोन मिनटं फक्त त्याला शिजवून घेऊया आपण. आता परत एकदा चेक करूया आपण. पाक घ्यायचा आहे आणि आपल्याला या पाण्यामध्ये टाकून चेक करायचा आहे. तर हे बघा, याचा छान असा आपला गोळा तयार व्हायला लागला आहे. बघू शकताय तुम्ही इथे. हे बघा, है ना, असं स्ट्रेचेबल व्हायला पाहिजे ते अशा पद्धतीचं. एक दोन मिनटं फक्त परत त्याला आपण शिजवून घेऊया आणि मग परत चेक करूया. परत आता आपण चेक करून घेऊया. हा जो पाक आपण इथे तयार केला ना तो छान असा कडक त्याचा गोळा तयार व्हायला पाहिजे. हे बघा, गॅस बंद केला आहे. छान असा त्याचा आता कडक गोळी तयार झाली, कडक. बघू शकताय तुम्ही इथे. हे बघा, खूप कडक असा त्याचा गोळा तयार झाला आहे. अशा पद्धतीचा आपल्याला इथे हे पाक आपला तयार पाहिजे. हे बघा, है ना, आवाज येतोय, असा त्याचा आवाज आला पाहिजे आपल्याला. हे बघा, आपला जो पाक आहे ना छान असा तयार झालेला आहे. बघू शकताय तुम्ही इथे. त्याला ना आपण दोन मिनटं असं मिक्स करून घेऊ, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. थोडंसं गार करून घ्यायचं आहे, म्हणजेच थोडंसं गार झालं की मग आपण त्या पॅनमध्ये याला टाकून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने पाक जो आहे तो आपला छान तयार झालेला आहे. आता हा जो पाक आहे ना या तूप लावलेल्या पॅनमध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि हे जे मिश्रण आहे ते पूर्ण आपल्याला यात काढून घ्यायचं आहे.
आता याला आपल्याला थोडंसं गार करून घ्यायचं आहे. हे बघा, आपला जो पाक आहे ना अशा पद्धतीने तो गोळा व्हायला पाहिजे एक. हे बघा, अशा पद्धतीने तो आता आपल्याला गार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एक जागी तो गोळा व्हायला पाहिजे पूर्ण असा. तर हे बघा, मिश्रण जे आहे ना थोडंसं असं गार झालं आहे, त्याला असं एकत्र आपल्याला व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे. बघा, छान आपलं मिश्रण तयार झालं आहे ना. अशा पद्धतीने आपल्याला हे बघू शकता तुम्ही. आता हलकंसं हे गरम आहे अजून, म्हणजे आपण याला तेवढं टच नाही करू शकत. बघा गरम आहे, थोडंसं अजून गार झालं. आता तुम्ही याचा रंग बघू शकताय कसा आहे आणि थोड्या वेळाने तुम्हाला बघायला मिळेल याचा रंग कसा होईल ते. गरम आहे, थोडंसं थांबूया आपण दोन मिनटं. आता हे जे आपण इथं मिश्रण तयार करून ठेवलं यात आपल्याला वेलची पावडर टाकून घ्यायचं एक चमचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया त्याला. तर हे बघा, मिश्रण जे आहे आपलं थोडं गार झालं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याला असं स्ट्रेच करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, असं फोल्ड करायचं आहे. आता याचा रंग तुम्ही थोड्या वेळाने बघा किती छान असा आणि शायनी होतो मस्त. आपण कलरची नाही बनवत, हे इलायची फ्लेवरची बनवतो इथे. अशा पद्धतीने त्याला सारखा आपल्याला हे बघा किती मस्त असा याचा रंग तयार झालाय ना. असं स्ट्रेच करून परत परत त्याला असं फोल्ड करायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे आपल्याला, याची अशी गोल एक माळ तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने त्याची माळ तयार करायची गोल आपल्याला. अंगठीला चिटकतंय ते फार जास्त. आणि ही माळ उचलून आता आपल्याला या पिठामध्ये ठेवायची. हे बघा, आणि यामध्ये असा आठचा आकडा तयार करायचा आणि पुन्हा असं स्ट्रेच करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ती प्रोसेस करतच राहायची आहे सारखी. वरतून हे असं थोडंसं पीठ आपलं भुरभुरून घ्यायचं थोडं आणि तीच प्रोसेस आपल्याला सेम करत चालायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे फोल्ड.
अशी प्रोसेस आपल्याला सारखी करत राहायची. दिसते का? तर हे बघा, अशा पद्धतीने पुन्हा ते आपल्याला प्रोसेस रिपीट करायची आणि त्याचे लेअर तुम्ही बघू शकता किती छान असे आलेत. बघा, दिसतंय का? अशा पद्धतीने आपली मस्त अशी सोनपापडी तयार होते. खूप छान लेअर येतात त्याला. हे बघू शकताय तुम्ही किती छान आपल्या त्याच्या लेअर आल्यात. फक्त या लेअरना आपल्या तुटायला नाही पाहिजे. हे बघा किती छान तयार झाल्यात, है ना. बघा आहे ना मस्त अशी सोनपापडी घरच्या घरी बनवायची दिवाळीसाठी मस्त अशी. बघू शकताय तुम्ही किती मस्त आपल्या लेअर त्याच्या तयार झाल्यात. हे बघा किती छान अशा बारीक बारीक. आता हे पूर्ण झालेलं आहे आपलं. हे बघा, दोऱ्यापेक्षा सुद्धा बारीक असे त्याचे सोनपापडीचे हे बघा आहे ना मस्त अशी. तर यामध्ये ना थोडंसं बादाम पिस्ता वगैरे आपण वाटीत टाकून घेऊया. ते दोन प्रोसेसनी तयार करतात, एक तर अशा वाटीमध्ये आणि दुसरं दोन्ही पण बघूया आपण. तर हे बघा याचे लेअर जे आहे ना किती छान असे मस्त झाले ते बघा. बघू शकताय तुम्ही किती छान झालेत मस्त. तर आपल्याला हे ना या वाटीमध्ये असं टाकून घ्यायचं आहे. फार जास्त प्रेस करायचं नाही, नाहीतर मग त्याचा एक चिकट असा गोळाच तयार व्हायचा. त्यामुळं हलकंसं असं टाकून घ्यायचं आपल्याला. तर इथे ना मी हा केकचा मोल्ड घेतलेला आहे, त्यामध्ये टाकायचा आपल्याला हा पिस्ता, हे सर्व टाकून घ्यायचं आहे. आणि हे जे आपण इथे तयार केलेलं आहे याला असं झटकून झटकून घ्यायचं मस्त. त्याचा जो मैदा वगैरे आहे ना तो पूर्ण निघाला पाहिजे. हे बघा, आणि असं यावर ती हे टाकून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित. बघा याचे लेअर किती छान आलेत ना मस्त असे, बघू शकताय तुम्ही किती छान आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही मिठाई घरच्या घरी अगदी तयार करता येते. हे पूर्ण जो एक्स्ट्राचा जो मैदा आहे ना त्याला मैदा आणि बेसन पीठ ते पूर्ण झटकून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित असं. बघा किती छान सुंदर टेस्टी आपण घरच्या घरी हे बनवू शकतो. फक्त प्रोसेस जी आहे ना ती फक्त आपल्याला व्यवस्थित फॉलो करायची असते, है की नाही.
आता हे बघा, हे जे वाटीतलं आहे ना ते आपण याच्यावरती काढून घ्यायचं असं. बघा किती छान असे तयार झाले. बघितलं किती छान मस्त आपली सोनपापडी घरच्या घरी तयार झालेली आहे. आता हे दुसरं पण आपण बघूया. आता हे दुसरं जे आहे ते आपण ताटात काढलं आहे. आणि हे बघा किती सुंदर आपली सोनपापडी तयार झाली आहे ना मस्त. याला हलकंसं ना चाकूने कट करून घ्यायचं आणि मस्तपैकी आपली अशी आकाराची करा किंवा अशा करा, तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही बनवा आणि मस्तपैकी ह्या दिवाळीला एन्जॉय करा सोनपापडी. चला तर भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.